बीडच्या माजलगावमध्ये भाजप पदाधिकारी babasaheb aage यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. केवळ संशयावरून आरोपीने भर रस्त्यात आगेंचा पाठलाग करून धारदार शस्त्राने वार केले आणि आगे रक्ताच्या थारोळ्यात पडले. या प्रकरणाची बरीच चर्चा झाली होती. मात्र बाबासाहेब आगेंबाबत केवळ संशयातून हा प्रकार घडल्याचं नंतर समोर आलं. मंत्री पंकजा मुंडेंनी आगेंच्या कुटुंबियांना मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं. संघाचे आणि भाजपचे कार्यकर्ते असलेल्या आगेंच्या कुटुंबियांची पंकजा मुंडेंनी अखेर किट्टी आडगाव येथे जाऊन घरी भेट घेतली. त्यावेळी कुटुंबियांनी पंकजा मुंडेंना काय सांगितलं, काय माहिती दिली, ऐका.
तिच्यासाठी एक सुद्धा पण काम केलं नाही त्यांनी. मी पंधरा दिवस एकटी राहायचे, मुंबई, पुणे, कुठं पण मराठीला तुमच्या कोणत्याही कामात ते एकटे जायचे. मी कधीच थांबवलं नाही का तर मला म्हणायची आपल्याला पंकजा ताईसारखं करायचं हिला. एवढीच मुलगी ठेवायची तिच्या कधी बी ब- बघितलं की म्हणायचे तू ताईसारखी ताईसारखी एवढं हे केलं.
जा ना बाहेर.
मला हे बघा, पैसा नको.
चल. हं? चल.
मी पैशाच्या माग नाही. मी गरिबीतून मी खुरपून लहानाचा मोठा केला. आजपासून पैसा नको. हे दोन आहेत, हे सांभाळायचे, पण ह्याच्यापासून माझा धीर लागत नाही. माझा आज आहे ना उद्या नाही. आणि तुम्ही यायच्या आधी इतकी भूमिका आहे, तुम्हाला सांगते, दहा लाख रुपये ह्या पुरीच्या नावावर खर्च केले म्हणून गावात बोबाटा झाला.
तुला पैसे दिले असं कोणी पण म्हणत
मग ह्या बाका हे काय प्रकरण आम्हाला त्याच्यासाठी आम्हाला दिवस आमच्या घरामध्ये कुत्रे बसते आमची सासू नाही. दहा लाख रुपये आमच्या नावावर फिक्स केले ताईने दिले म्हणून गावात चर्चा आहे.
देते ताईने दिले म्हणा. गावात चर्चा आहे.
आणि एक लाख रुपये पगार होती काय कोण, हे पण चर्चा आहे बघा आडगाव.
एक लाख रुपये पगार होते ताई, पण अजून चर्चा झालं झालं ते
पण
सांगायचं का
वाईट झालंय.
काय नाही, तसं काय डोक्यात आणू नका, तसं काय नाही, लोक काही म्हणतात ते
तसलं काय नाही. हा, अहो तसं लोक म्हणतात त्याला, ह्यांना तरी माहित पाहिजे ना.
ते सरे लोक म्हणालेत ना, नाही तसं सरेच लोक म्हणालेत ना.
नाही. आम्ही सांगतो ना त्यांना.
ह्यांना तुम्ही सांगितलं आमच्या मनात
त्यांनी तर अजून रुपया बी दिला नाही.
बायाने काय करावं घरात आमचं संरक्षण करण्यासाठी कोणीच नाही. कसं सांभाळायचं?
आधारच तेवढा
माझं तरी काय आज आहे ना उद्या नाही, माझं काय वय कमी नाही.
वय आता दोघांची वय झालेली.
घरात कोण आहे?
आमच्या मालकाला ऐकू येत नाही, दिसत नाही.
कोणीच नाही घरात, वडील हा
आई वडील
हो, तीन तेवढाच मुलगा होता आम्हाला.
वडील तर खूप थकलेले.
नाही, वडील ऐकू येत नाही, वयस्कर
वडील तर खूप थकलेले.
लय वयस्कर.
नाही, एकटाच आहे ना तो.
हा, तीन बहिणी आणि सगळ्यात लहान होता.
आणि भाचा एक राहते.
हे बघ, मी तुमच्या पाठीमागे उभी राहील सगळ्या गोष्टी. आणि तुमचं जे दुःख आहे ते कसं कमी करेन. मी तिला नोकरी लावेल, पालन पोषण करेन, लेकरं शिकवीन, सुरक्षा देईन, सगळं करेन.
नोकरीचा.
आता मी याच्यापेक्षा काय ते माणूस मागूच शकत नाही ना.
फक्त त्या माणसाला सजा द्यायला पाहिजे ताई.
आणि हा,
तेच आमच्या मागं राहा. आम्ही आम्ही महिला असं आंदोलन करायला तयार आहे.
तर पंकजा मुंडे या सांत्वन करण्यासाठी आल्या तेव्हा बाबासाहेब आगे यांच्या आई आणि पत्नीने पंकजा मुंडेंना सर्व हकीकत सांगितली. शिवाय गावात सुरू असलेल्या काही चर्चांचीही त्यांनी माहिती दिली. त्यानंतर पंकजा मुंडे बाबासाहेब आगेंविषयी काय बोलल्या तेही ऐका.
तसं नाही करू. आणि त्याला न्याय मिळवून देणं, त्याला शिक्षा देणं, त्याला वकील लावणं, कोर्ट कचेऱ्या सगळी माझी जबाबदारी. ठीक आहे, अजिबात काळजी करायची गरज नाही. गावकऱ्यांनी एवढंच करा, देता आला तर त्यांना आधार पैशाचा देऊ नका, पण मानसिकतेचा द्या. काही खोटे आरोप नको त्यांच्यावर की आम्ही ताईंनी एवढे पैसे दिले, तेवढे पैसे दिले, काही नाही. ते स्वाभिमानाने जगत होता तो, हे स्वाभिमानाने जगतो, तसले काही चर्चा नाही. पैशाने माणूस येतो का? आता मुंडे साहेब एवढे मोठे केलेले, आमचं सरकार होतं देशात, मला कोणी आठवडा भरून पैसे आणून दिले का? ज्याचं त्याला जगावं लागतं, आमच्यासारखा माणूस मागे उभं राहू शकतो. दुःख आहे त्याची काय किंमत लावता? तरण्याच्या त्या पोराची किती मोठा झाला असता तो, आज किती भविष्य होतं त्यात, आणि इतका चांगला सज्जन प्रामाणिक चांगला मुलगा, तर त्यामुळे त्याच्या मागे त्यांच्या बायको आणि लेकराची जबाबदारी पूर्णतः मी स्वीकारलेली आहे. काय करणार आहे वगैरे मी जगाला सांगणार नाही, कारण त्यांचा अपमान मला करायचा नाही किंवा त्या लोकांनी चर्चा करू नये, एवढंच. त्यांना आधार द्या, मानसिक आधार त्यांना द्या, बाकी काही करू नका. बसा.
दिल्लीच्या अधिवेशनाला
माझ्यावर तर होतच नाही, मी तर काय माझं काय त्याचं.
मी तिथे शपथविधीला गेलो होतो.
तर गावकऱ्यांनी आगेंच्या कुटुंबियांना मानसिक आधार द्यावा, बाकी मदत मी करेल अशी जबाबदारी पंकजा मुंडे यांनी स्वीकारली आहे. बाबासाहेब आगे हे भाजपचे जिल्हा सरचिटणीस होते. बीड लोकसभेचे ते भाजपचे विस्तारक सुद्धा होते. पंकजा मुंडेंच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी मोठं कामही केलं होतं. मात्र गावातीलच एका महिलेच्या संशयी वृत्ती असलेल्या पतीला बाबासाहेब आगेंवर संशय होता. त्याच रागातून भर दिवसा शहरात ही हत्या करण्यात आली होती. त्याचा व्हिडिओही सोशल मीडियात व्हायरल झाला होता. त्यानंतर अनेक नेते आगेंच्या कुटुंबियांना भेटले, मदतही करण्यात आली. मात्र पंकजा मुंडे कधी जाणार ही चर्चा असताना त्यांनी देखील किट्टी आडगावमध्ये जाऊन कुटुंबियांची भेट घेतली आहे आणि कुटुंबियांना मदतीचं आश्वासन देखील केलं आहे. त्याशिवाय गावकऱ्यांना देखील आगे कुटुंबियांना आधार द्या असं आवाहन पंकजा मुंडे यांनी केलेलं आहे. बाबासाहेब आगे यांची झालेली हत्या, त्यानंतर पंकजा मुंडेंचं तिथे जाणं आणि पंकजा मुंडेंना आगे यांच्या आईने माहिती देणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.